कन्या विद्या मंदिर हेरवाड इथं भावनिक निरोप समारंभ, विद्यार्थिनींच्या डोळ्यात अश्रूचा सागर. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्यातील जिव्हाळा किती खोल असतो याचं जिवंत उदाहरण आज कन्या विद्या मंदिर हेरवाड इथं पाहायला मिळालं. शाळेतील शिक्षक बाळू यादव, सरिता पाटील आणि अर्चना पाटील यांच्या प्रशासकीय बदलीनिमित्त आयोजित निरोप समारंभात वातावरण क्षणातच भावनिक बनलं. निरोपाचा तो क्षण इतका ओलावा घेऊन आला की विद्यार्थिनी आणि शिक्षकांबरोबरच पालकांच्या डोळ्यातही आसवं दाटून आली. आपल्या कुटुंबातील जिवलग सदस्य घर सोडून बाहेर पडतोय अशी भावना प्रत्येकाच्या मनात दाटून आली होती. शिक्षणाच्या वाटचालीत या तिघा शिक्षकांनी केवळ ज्ञानदानाचंच नाही तर प्रेम, जिव्हाळा आणि संस्कार यांची शिकवणी विद्यार्थिनींच्या मनात खोलवर रुजवली. आयुष्यात येऊन काय कमवायचं, तर ज्यावेळी आपली आपली उणीव भासेल त्यावेळी आपल्यासाठी कुणीतरी रडलं पाहिजे, ही वाक्य जणू या प्रसंगाला साजेशी ठरत होते. विद्यार्थिनी आपल्या शिक्षकांना निरोप देताना हुंदके देत रडत होत्या. त्या क्षणी शाळेच्या परिसरात एक वेगळी शांतता आणि ओलावा अनुभवायला मिळाला. सध्याच्या धावत्या युगात जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता टिकवून ठेवण्यात या शिक्षकांनी मोलाचं योगदान दिलं. त्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच त्यांच्या विकासावरही भर दिला. विद्यार्थिनीमध्ये आत्मविश्वास, जबाबदारी आणि शिस्त यांचे संस्कार जोपासण्याचं कार्य त्यांनी केलं. फक्त शिक्षणच नव्हे, त्यांच्या कार्यामुळे शाळेची प्रतिष्ठा आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता दोन्ही उंचावली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी या तिघा शिक्षकांना पुढील सेवा काळासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं सत्कार्य असंच अविरत सुरू राहू हीच प्रार्थना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी आलेल्या नवीन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. आजचा हा निरोप समारंभ हेरवाडसाठी केवळ शाळेचा कार्यक्रम नव्हता, तर एक कुटुंब आपल्या सदस्याला डोळ्यात पाणी आणून निरोप देत आहे अशी भावनिक अनुभूती देणारा क्षण ठरला. या प्रसंगी सरपंच रेखा जाधव, उपसरपंच संतोष चिंदरकर, माजी सरपंच सुरगोंडा पाटील, माजी सरपंच चंद्रकला पाटील, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष देबाजे, सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले, बाबा सुनदाप, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमजान नदाफ, मुख्याध्यापक सुभाष तराळा यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.